Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनमाड शहरात वर्दळीच्या ठिकाणी धाडसी घरफोडी करत 1 किलो सोने व 8 लाखांची रोकड लंपास. घटनास्थळी श्वान पथक व फॉरेन्सिक लॅबचे तज्ज्ञ दाखल. मनमाड येथील कॅम्प भागातील डमरे कॉलनी परिसरात दरवाजे, खिडक्या बनविणारे व्यापारी मुर्तुजा रस्सीवाला यांच्या बंगल्याच्या मागील बाजूस असलेल्या खिडकीचे गज कापून घरफोडी करण्यात आली असून या घरफोडीत 1 किलो 600 ग्रॅम सोनं आणि 8 लाख रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. या घटनेची माहिती मुर्तुजा आणि पोलिसांना दिल्यानंतर नाशिक येथील डॉग स्क्वॉड फॉरेन्सिक टीम यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. मुर्तुजा हे आपल्या आईला आणण्यासाठी रविवारी रात्री आर्वी येथे गेले होते. त्यानंतर सोमवारी दुपारी त्यांची पत्नी आणि मुलगा हे घरी आले. नंतर संध्याकाळी नाशिकला गेले. त्यानंतर बुधवारी सकाळी 6 वाजता मुर्तुजा हे घरी आले, तेव्हा त्यांच्या लक्षात आले की घरात चोरी झाली. म्हणजे विशेष म्हणजे घराच्या मुख्य दरवाजाला लावलेला लॉक तसाच होता. चोरांनी बंगल्याच्या मागील बाजूला असलेल्या खिडकीचे गज कट करून आत प्रवेश केला आणि त्यांच्या बेडरूममध्ये असलेल्या कपाटाचे दरवाजे तोडून त्यामध्ये ठेवलेले 1 किलो 600 ग्रॅम सोनं आणि 8 लाख रोख रक्कम चोरून पसार झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.